नाही नाही नाही, काय नाही बाळा, काय नाही. हो चला. वा. आणि ही जी मंडळी बाजूला बसलेली दिसत आहेत ना, ही या नंदीचे नंदीला घेऊन आली आहेत आवर्ड्यावरून. घ्या की. काय काय मुलाखत सांगाल, बोलाल? अं, तर आपण आता ना हे जे माझ्या मागे बसलेले आहेत हे आवर्डे गावचे गावकरी आहेत आणि आवर्ड्याचा मान आहे, बैलाचा मान आहे आणि हा मानाचा नंदी आहे जो घाटाईच्या यात्रेत येतो, दरवर्षी असतो. आता किती वर्षापासून वगैरे ते आपल्याला हे दादा सांगते. आपलं नाव सांगा आधी मला.
माझं शिवा शिवाजी युट्यूबा चव्हाण आवर्डे.
हा.
आता येतोय बैल त्याला आमच्या एक पिढानपिढी येतोय बैल आमचा, पहिल्यापासून पिढानपिढी येतोय.
हा हा हा
हा, कि- दीडशे वर्ष येतोय.
दीडशे वर्ष येतो.
हा
सो जेव्हापासून ही यात्रा चालू झाली तेव्हापासून हा मानाचा नंदी येतो.
हा, पहिल्यापासून आमच्या गावात छिबण्या निघतो. गावात छिबण्या गेल्यानंतर डोंगरानं वर येऊन वावदार वरनी खाली कारी देतो. कारीतून सज्जनगडावरून सरळ इकडे परळी भागात येतो. परळी भागातून मुक्काम आमचा रोटमध्ये होतो. तर माणसं आपले आमच्या जेवणा खाण्याची सोय चांगली, चहा पाण्याची सोय चांगली निघते.
अच्छा.
छेबिना तर जोरात निघतो.
हा.
जेव्हा तिथनं छेबिना निघाल्यानंतर आम्ही आपल्या डोंगरांवर येतो. इथं धनगरवाडा एक आहे, त्या धनगरवाड्यामध्ये जेवण असतं त्यांचं आपलं, तसं जेवण वगैरे करतो आणि नवशिरी त्यांचं जेवण तर आपलं असतं या.
हम्म.
आणि तिथून आपलं आम्ही डोंगरांना वर येऊन छेबिना
हम्म. पण ऐका ना, आता आता गावातली जुनी मंडळी कोण असतील ते तुम्हाला काही आख्यायिका सांगत असतील ना, म्हणजे एखादी कथा, दंतकथा तुमच्यापर्यंत चालत आलेली.
आम्ही पहिल्यापासून आम्ही चालू झालेलो आहे ना. म्हणजे आमचं हा
नाही नाही, तसं नाही म्हणत आहे. म्हणजे आता आता ही कशी कथा आहे घाटाई देवीची, ही एक दंतकथा किती वर्षापासून चालत आली आहे. ह्या जो पाषाण आहे तो म्हणजे तो पाषाण स्वयंभू आहे, म्हणजे इथला जमिनीतून
हा
जमिनीतून
काय काय पहिली माणसं होती का नाही
आलेला आहे, बरोबर? सो अशा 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 कथा तुमच्या या मानाच्या नंदीबद्दल काही लोकांनी सांगितलेल्या असतील, जुन्या लोकांनी.
पहिल्या पहिलं काय होतं, जिथं स्थान उपलब्ध उपलब्ध नव्हतं त्या वेळेला काही तिथे गाई एक येऊन रोज धार घालायची आणि त्या धाऱ्यापासून उपलब्ध झाली इथं गाई गाय गाय इथून धार घालत होती, त्यापासून ही घाटाई देवी उपलब्ध झाली.
हम्म. हा. हा. हा.
आणि त्यामुळे परत नंदी आमचा म्हणजे त्या गाईला बैल नंदी झालेला ते आमच्या माणसांच्याकडे होता आणि त्यापासून हा त्यापासून आम्ही इथं देवाला यायला लागलो.
अच्छा अच्छा. म्हणजे बघा, हीच तर कथा पाहिजे होती ना.
हा पण हा परंपरा परंपरा चालू झाली.
मगासपासून मी विचारतोय की नेमका मानाचा नंदी म्हणजे परंपरा कशी सुरू झाली ही.
हा त्यापासून नंदी आमचा आपला इथं यायला लागला, असं झाले.
हा. अच्छा.
हा
ए, मला मला स्वतःला आता कळलं. मी भगत आहे, मी पण.
हा
अरे मी तरुण आहे अजून, त्यामुळे
हा
आणि ते बी कुठं तुम्हाला सांगतो माहिती आहे का,
माझ्यापर्यंत जेवढे म्हातारे पोचले तसं अं, म्हातारी माणसं आमची, तसं आम्हाला कळायला लागलं. हा.
ही कुठं झालेला माहिती आहे का, काय मुख आहे ना
आणि ती तिथं जाग्यावर
हा.
आपलं तिथं पान पानवटा तिथं झालेला आहे.
हा. अच्छा.
पानवट्यापाशी.
आता ह्यांनी जे सांगितलं ना गायमुख पानवटा, हे अजून एक स्थान आहे. तिथे आता कोण शक्यतो जात नाही, कारण अं, ते म्हणजे पहिले पाण्याचं स्थान होतं, तिथेच सगळा पाणवठा असायचा. अं, तिथे पाणी भरायला जायचं, जेवढे यात्रेकरू आहेत तिथे पाणी प्यायचे, तिथे झऱ्याचं पाणी येतं. आणि गायमुख म्हणजे त्याच्या पुढे झऱ्यानंतर जे पाणी पुढे यायचं ते गायमुखातून खाली पडायचं, ते पिण्यासाठी वगैरे वापरलं जायचं. सो आता हे बघा, ही सगळी मंडळी माझ्याकडे एकदम कुतूहलाने बघतायत, यांचा पण चेहरा यायला हवा की नाही या व्हिडिओमध्ये. तर ही सगळी आवर्ड्याची मंडळी आहेत आणि माझ्या मते मी आवर्ड्याच्या नंदीला सुद्धा चांगला एक्सप्लोर केलंय, अं, गोंधळी समाजाला एक्सप्लोर केलंय, त्याच्यानंतर मंदिराला चांगलं एक्सप्लोर केलंय, इथे येणारे भक्तजन कुठून कुठून येतात ते सगळे एक्सप्लोर केलंय. या सगळ्या गोष्टी तर मी एक्सप्लोर केल्यात, पण आता अजून सगळ्यात महत्वाच्या गोष्टी म्हणजे रात्रीचा जो छबिना निघतो तो, आणि छबिन्यामध्ये हा बैल पुन्हा एकदा अ, अ, मंदिराला प्रदक्षिणा घालतो आणि तेव्हा त्याच्या पाठीवर नगाडे वाजतात. बरं, हे नगाडे वाजतात त्याचं काय आहे का?
नगारे म्हणजे पहिल्या पूर्- पूर्वी पण बा- मानाचा नगार आहे, ते वाजवून आपण वाजत गाजत आपल्या इथं आणतो.
अच्छा,
शिबिरात.
तर अ, बैलाच्या दोन्ही बाजूला नगाडे असतात आणि ते वाजवत वाजवत प्रदक्षिणा घालतात मंदिराला. सो तुम्हाला मी तुम्ही माझ्यासोबत फक्त अ, म्हणजे कनेक्ट राहा, मी तुम्हाला सांगतो की यात्रेमध्ये आणखीन किती मजा आहे. आता तर आता गर्दी वाढत चालली आहे म्हणजे हा हो. आणि हा ही सगळ्यात अ, आख्यायिका आहे की अ, बैलाच्या अंगात येतं, मंदिराच्या समोर येतं जेव्हा आरती चालू होते तेव्हा. सो म्हणून हा मानाचा नंदी आहे. सो तुम्ही बघू शकता नंदी सुद्धा बघतोय आपल्या इकडे आणि तो सुद्धा कॅमेऱ्यात कैद होतोय. अं, सगळे लोक येऊन फोटो काढतात, त्याचे लाड करतात, त्याला खाऊ घालतात. अं, आता त्याच्यासाठी एवढा ओला चारा ठेवलाय. सो मनापासून सगळे भक्ती करतात. बरं, हे आवडे गाव जे चालत येतं इथपर्यंत, आणि मी अक्षरशः बघितलं, काल मी गाडीतून येत होतो, अं, सगळी लोक चालत येत होती. अं, मी आरगडवाडीच्या आरगड हा सगळी बायका मुलं लहान पोरं सगळी चालत येत होती. मी आरगडवाडीच्या इकडे अं, पास झालो आणि मी शेवटी विचारलं की अरे कोण लोक चाललेत, मला तेव्हा माहित नव्हतं, कारण इतर वेळेला मी यात्रेला असतो तेव्हा वरतीच असतो किंवा डायरेक्ट. तर ते तुम्ही नेमकं तुमचा प्रवास काय तो आम्हाला माहित नव्हता, पण आता कळलं की आवडण्याचे सगळी लोक प्रवास करत करत येतात आणि मग रोहटात मुक्काम करतात. आता नेक्स्ट वर्षापासून माझ्या पण हे लक्षात राहील आणि जे ब्लॉग बघतायत त्यांच्या पण लक्षात राहील की आवडण्याचं अं, बैल येतो तो कसा आहे, मानाचा बैल नंदी कसा येतो, तर ते सगळं लक्षात राहील लोकांच्या. Thank you so much दादा, तुम्ही अं, एवढं छान माहिती दिली.
थोडीशी माहिती असावी नदी.
हो, आता रात्रीचे साडेआठ झाले आणि मी आता गाभाऱ्यात आहे घाटाई देवीच्या. सो तुम्हाला मी दर्शन पण देऊ शकतो. आणि इकडे जी भगत मंडळी दिसत आहेत ना, प्रत्येकाने नावं सांगावं बाबा.
हा, ही घाटाई देवीची मूर्ती. आम्ही सगळे भगत मंडळी, ही जी पूर्ण गाभाऱ्यामध्ये दिसत आहेत ना तुम्हाला, ही सगळी ही सगळी भगत मंडळी आहे. आणि तिथे कोपऱ्यामध्ये जे पोलीस काका दिसत आहेत ना, ज्यांनी आता नमस्कार केला सगळ्यांना, ते इकडे अं, त्यां- दरवेळी अं, पोलीस कर्मचाऱ्यांची गाभाऱ्यामध्ये ड्युटी असते. कारण अं, देवीचे जे दागदागिने आहेत ते पोलीस, मगाशी म्हटलं तसं पोलिसांच्या अं, निगराणीखालीच दागिने घातले जातात. अं, जे पाषाणावर जे काही मूर्तीचं रूप चढवलंय, म्हणजे ज- ज्या प्रकारचं अं, चांदीची मूर्ती आहे ती अं, पोलिसांच्या निर निरीक्षणातच ती अं, पाषाणावर अं, ठेवली जाते आणि तिला उतरवलं जातं. सो आणि सतत कंटिन्युअस नारळ फोडण्याचं काम हे चालूच असतं. जसं आता हा दादा नारळ फोडतो. दादा, तुझं नाव सांग.
कल्पेश भगत.
हा, कल्पेश भगत.
कल्पेश भगत.
तर आता हा आपला दादा नारळ फोडतो बघा, याच्या हातात नारळ आहे. कंटिन्युअस नारळ फोडणं चालूच असतं, कारण बाहेर भाविकांची लाईन सतत चालूच असते. मगाशी तुम्हाला मी लाईन दाखवली होती. सो आता हा अं, तुझी पण घेऊ ना. हा, ही घाटाई देवी आणि आणि यो आमचा अधिक दादा, ज्याला तुम्ही मेरूमध्ये पण बऱ्याच वेळा बघितलंय आणि बऱ्याच वेळा हाय केलंय. तिकडे एक्सप्रेशनलेस चेहऱ्यावर त्यांनी अचानक आठवतंय का तो अं, काय केलं होतं, असं काहीतरी करून दाखवलं होतं. सो तो अधिक दादा आणि तो तिथे बसलाय. आता या दादांना माईक लावतोय ना, या दादांना पण घाटाईबद्दल बरंच काही माहिती आहे. कसं आहे, अं, पिढ्यानपिढ्या हा वारसा चालत आलाय. म्हणजे मगाशी तुम्ही ऐकलं होतं की आवर्ड्याच्या अं, काही लोकांना मी विचारलं तेव्हा आपल्याला कळलं की की हा ऍक्सिडेंट ऍक्च्युली, एक मिनिट, हा ऍक्सिडेंट झाला थोडासा, पण अं, मी हा टेक कट करतोय आणि परत टेक घेतो. तुम्ही मगाशी बघितलं आवर्ड्याच्या आवर्ड्याचा जो लोक होती आवर्ड्याची, सो आवर्ड्याची लोक मगाशी काय म्हणाली की दीडशे वर्षापासून त्यांच्याकडे ही परंपरा चालू आहे. सो आता इथल्या सगळ्याच लोकांना पूर्वीचं सगळं माहिती असेल नाही, पण दादा आपल्याला काहीतरी सांगतील. घाटाईबद्दल काहीतरी सांगा ना जरासं.
घाटादेवीची यात्रा मकर संक्रांतीच्या दिवशी नेहमी भरत असते आणि येणाऱ्या भाविकांसाठी खूप असं सुंदर दर्शनाची भगत मंडळी सोय करते. त्याचप्रमाणे इतर सहकारी मित्रमंडळ आपल्याला भरपूर काय असं सहकार्य करतात. वेळोवेळी आपण या ठिकाणी येऊन भाविक खूप पद्धतीने छान असं दर्शन करतात. रांगेतून खूप असं छान दर्शन करण्याची सोय केली जाते आणि परंपरेनुसार असं रात्री बारा वाजता देवीची मिरवणूक खूप छान पद्धती पद्धतीत अशी निघाली जाते आणि मिरवणूक परत चार ते पाच तासांनी परत येते आणि छबिना म्हटलं जातं. त्यासाठी खूप अशी सोय पद्धतीने केली जाते.
हाय गाईज, हे जे ही आता आली आहे ही माझी भांजी आहे. भांजी मतलब भाची आहे. आणि आता मी जो माझा मळवट भरलाय ना हा गुलालानी, म्हणजे मी आता खरा यात्रेत आलोय. आणि आता तुम्ही बघू शकता, ये इकडे इकडे आम्ही सगळे ज्या मंदिरासमोर उभे आहे की नाही घाटाई देवीच्या, आता रोषणाई बघा मंदिराची. हे सगळे माझे भांजी आहे. यो मेरा भांजा अथर्व, यो वेदा आपला राधा, यो वेदा, यो दीदी दीदी वैष्णवी आणि विघ्नेश कुठे आहे? आणि इथे माझ्या बहिणी बसल्यात. कुठे बसल्यात का? हे बघ, यो दीदी, सगळे सगळे. आणि ही सगळे आता गावकरी. मगाशी तुम्हाला दाखवलं होतं की नाही की अं, आणि आता हे बघा, हे आवर्ड्याच्या बैलाला पण एवढी गर्दी आहे. बैलाकडे बघा, मानाचा तो नंदी आहे, नाही दिसत आहे पण ठीक आहे. आता काय, मग आता इथे हलगी वाजवत गावं एक एक येणार. आता म्हणजे सगळी गावं आपापलं लेझिम पथक घेऊन येणार. थोड्या वेळाने म्हणजे रात्री बारा वाजता रिगावन म्हणजे छबिना निघतो देवीचा. मंदिर जसं पाहायला मिळतंय तसं रात्री, आता रात्र झाली, वाजलेत साडे दहा वाजले, म्हणजे दहा वाजून चाळीस मिनिटं. अजून काही क्षणांमध्ये वीस मिनिटांमध्ये अकरा वाजतील. तो तुम्ही बघू शकता कशा प्रकारची हलगी वाजवतात हलगी. मी बॅक कॅमेरा पाठवतो. काय नंदी, हा मानाचा जो नंदी आहे, या नंदीला आता तुम्ही बघू शकता लोक अजूनही त्याचे फोटो काढतात, त्याच्या जवळ येत आहेत. आणि तर आणि मंदिर तुम्ही बघताय, मंदिराची लाइटिंग बघा, पूर्ण चारी बाजूनी लाइटिंग केलेली आहे. आणि ही एक काठी पालखी लेझिम लेझिम आलेली आहे बघा. गाव कुठलं ते आपल्याला कळेलच, तो आपण प्रयत्न करूया एक्सप्लोर करण्याचा. हे कुठलं गाव आलंय. आता कॅमेरा शेक झाला तरी तुम्ही म्हणजे प्लीज व्हिडिओला नाव ठेवू नका. मी मुद्दाम गिम्बल चालू केलं नाहीये, कारण जर मी गिम्बल चालू केलं आणि त्याची बॅटरी डाऊन झाली तर कॅमेरा डायरेक्ट ड्रॉप होतोय. बघू शकता कशी काठी पालखी नाचवत आता दुसऱ्या गावाने प्रवेश केलाय. आणि हा इकडचा लेझिम प्रकार आहे. तो हा जो लेझिम प्रकार आहे तो तुम्ही बघू शकता. तुम्हाला कदाचित लेझिमसाठी जे वाद्य वापरलं जातं ढोल, त्याचा आवाज इथे क्लिअर येत नसेल, पण ते ज्या तालावर नाचतायत ते ढोल वगैरे मागे असेल. तुम्ही आलात तर एक मिनिट, माझ्यासोबत माझ्या भाचा आहे, त्यांना सांगतोय, तुम्ही आलात तर गर्दी होईल, मी एकटा जाऊन येतो. आता हे ग्रामस्थ, कुठले ग्रामस्थ आहे ते? हे कुठलं गाव आहे? हा, सह्याद्री नगर. लेझिम पथक सादर करत करत देवीच्या भेटीला मिरवणूक घेऊन आलेत. त्यांची पालखी मागे आहे, तो आपण त्यांच्या पालखीत जाऊन बघूया की कशा प्रकारे हे लेझिम लेझिमसाठी जी वाद्य वापरली जातात ती अशा प्रकारे वाजवली जातात. आणि ही ही एक पालखी आली आहे. अशाच आता वेगवेगळ्या गावांची गावांच्या काट्या पाल काठी पालखी आणि लेझिम पथकं इथे येतील. आता बघा मंदिराच्या ही मागची बाजू आहे. सकाळी तुम्हाला बोललो होतो त्याप्रमाणे वरती भरपूर लोक बसलेले असतील. सो आता भरपूर लोक बसले, मी थोडं झूम करून दाखवतो मुद्दामच. बघा आता भरपूर लोक वरती पवईच्या वरती बसलेली आहेत आणि तेवढीच लोक खाली सुद्धा आहेत. इथे तुम्ही बघू शकता. आता गर्दी वाढत चालली आहे, फिरायला सुद्धा नंतर जागा राहणार नाही आहे. सो आणि लाईन अजूनही तेवढीच मोठी आहे बघा, त्या दुसऱ्या मंदिराच्या मागून गेलो तरी. आणि मग अशी सकाळी आपण ज्या पवळीवर बसलेलो तिकडे अजून एवढीच गर्दी आहे, तुम्ही बघू शकताय. ही यात्रा प्रचंड मोठी आहे आणि स्तुती करण्याचं कारणच नाहीये. तुमच्या समोर तुमच्या डोळ्यांना दिसतंय भाविकांची गर्दी, अजूनही तुफान गर्दी, अजूनही रांग मोठीच आहे. ही रांगेमध्ये हे सगळे उभे आहेत. त्यांच्या दर्शनाला किती वेळ लागेल यांना माहित नाही, पण देवीचं दर्शन घेतल्याशिवाय हे जाणार नाहीयेत. हे सगळे भाविक इथे खूप आशेने उभे आहेत की देवीचं दर्शन घ्यायचंय लवकरात लवकर. यांचा नंबर किती वेळ लागेल, अ, कुणाचे उपवास आहेत, आज संकष्टी चतुर्थीला यात्रा असते, तर कुणाचे उपवास असतील किंवा काय, पण अ, सगळ्यांचा प्रयत्न हाच आहे की अ, अजूनही बघा लाईन इथे इथे लाईन लावून उभेच आहेत. सो आपण गेटच्या बाहेर चाललोय आणि मी पुन्हा झूम काढतो. सो I think जास्त झूम आउट झालं की नाही मला माहित नाही. तेव्हा ही लाईन आहे या ज्या दुकानाच्या बाजूने पूर्ण लाईन आहे, तुम्ही बघू शकता. गर्दी आता वाढत चालली आहे पूर्ण. आणि आणखीन थोड्या वेळात बारा वाजता जेव्हा छबिना निघेल तेव्हा पूर्ण जो पवळीचा भाग आहे म्हणजे मंदिरासमोरचा भाग तो भरलेला असेल. आणि अ, आता तुम्ही बघू शकता, आता माझ्या मते हा जो पार आहे झाडाचा, त्या झाडाला पण खूप सुंदर सजवलं गेलंय. फार जुनं झाड आहे हे. आणि इथे पहिले एक पार होता, तो आता नवीन प्रकारे बांधला गेला, म्हणजे आत्ताच्या बांधकामानुसार थोडा बांधला गेला. या सगळ्या दगडी भिंती होत्या पहिले. एक मिनिट ना. आणि आता तुम्हाला थोडं रात्रीच्या अं, माहोल, रात्रीचा जो यात्रेचा माहोल आहे तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्यापैकी लाईट्स वगैरे लावल्यात, त्यामुळे कॅमेऱ्याला अडचण येत नाहीये व्हिडिओ कॅप्चर करण्यात. आणि लाईन आहे बघा इथे इथपर्यंत लाईन आहे. आणि तो जो दिसतोय ना तीन लाईट, तो गेट आहे. गेटच्या बाहेरपर्यंत इथपर्यंत लाईन आलेली आहे. सो ही लाईन आता पुढे जाऊन बघू आपण कुठपर्यंत आहे. आणि अजून लाईन मोठीच होत चालली आहे, मोठीच होत चालली आहे. आपण सो खाली बघूया. बापरे, एवढ्या लांबपर्यंत लाईन आहे. आणि या भाविकांचा कधी नंबर येईल, कधी दर्शन होईल त्यांना काहीच माहित नाहीये. तरी सुद्धा ते तेवढ्याच आशेने देवीचं दर्शन घेण्यासाठी अं, उभे आहेत. मी अक्षरशः लाईट जिथे लाईट्स कमी आहेत तिथपर्यंत आलोय आणि लाईन काय संपत नाहीये. सो तुम्ही बघू शकता इथे यांचं दर्शन कधी होणार आहे माहित नाही, पण चेहऱ्यावरचा आनंद बघा. देवीला भेट, सॉरी एक मिनिट ताई, हा देवीला भेटण्याचा आनंद. बापरे, एवढी मोठी लाईन. मी तरी आतापर्यंत पहिल्यांदा इतकी मोठी लाईन बघितली. अंधार झालाय, मी फ्लॅश ऑन करतो जरा. येस, आता मी फ्लॅश ऑन केला आणि लाईन इथे संपलेली आहे. सो इथे इथपर्यंत लाईन आहे. पहिल्यांदा असं झालंय की इथे हा जो फालुदा लिहिलेली ही जी गाडी आहे, ही जी गाडी आहे या गाडीच्या बरोबर मागे आहे ना, इथे आहे बस स्टॉप घाटाईचं. आणि हे बघा इथून इथून लोक येत आहेत. आता ह्यांना जर अचानक कळतं की लाईन इथेच सुरू होते, सो आता इथेच ते लाईनला जॉईंट होत आहेत आणि लाईन अजून वाढतच चालली आहे. सो यावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो की घाटाईचा महिमा किती किंवा येस, काय बोलायचंय तुम्हाला? कुठून आलात तुम्ही? कुठून आलाय? हा, सांगा आम्हाला काय अनुभव.
सर्वप्रथम जत्रेच्या, घाटातील जत्रेच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
लोकांची इथे मनापासून श्रद्धा असते, त्यामुळे लोक इकडं आवर्जून येतात.
हम्म. अच्छा, बरं.
हा, लांबून लांबून लोक येतात.
तुम्ही कुठून आलाय?
मी जयकेवाडीमधून आलो.
जाय जाय काय जळकेवाडी.
जयकेवाडी. हम्म.
ओके, आणि ही कुठे आली?
हे इथून दहा किलोमीटर वरती आहे.
अच्छा, दहा किलोमीटर वर.
हा.
बरं, मी मगाशी बघितलं कर्नाटकवरून लोक आले आहेत किंवा रत्नागिरीवरून.
हो हो कोल्हापूर पर्यंत लांबून लांबून लोक आहेत.
सो म्हणून मी आहे ना, जर कोणी भाविक असं इच्छुक वाटलं ना तर त्यांना मी विचारत होतो की बाबा कुठून आलाय, काय आलाय, सो म्हणून तुम्हाला विचारलं.
हा हा बरोबर.
तुम्ही इथूनच म्हणजे दरवर्षी येताय ना यात्रेला इकडे घाटाईला?
हा हा. हो हो, दरवर्षी सालाबादा प्रमाणे.
हा, अच्छा,
आम्ही शिंदे शिंदे आणि काळे आमचा सर्वप्रथम मान, देवीचा मान सर्वप्रथम आमचा.
हा, अच्छा, ठीक आहे, चालतंय.
हा, धन्यवाद, तुम्ही आपल्याला दोन शब्द बोलण्याचा मौका दिला त्याबद्दल आभार.
आणि नाही नाही, ओके, धन्यवाद, चालतंय, thank you दादा.
हा.
नाव काय म्हटलंस?
अविनाश शिंदे.
अविनाश शिंदे दादाशी आपण आता बोललो. आणि आता आपण, मी तुम्हाला तसं बघायला गेलं तर हा व्लॉग मोठा होऊ शकतो, कारण माझ्या मते आता नाही सुरू करून एक मिनिट झालंय. सो आपण जाऊया थोडं पुढे. अंधार आहे पण प्रयत्न करू, बघू काय मिळतंय का. जसं जसं आता बघा ह्या दादांना पण घ्या असं म्हणतायत हे. हा, येस. सो हा, सगळे आपलेच भाऊबंद आहेत.
हे बी आपलेच भाऊ लोक आहेत. हा, जत्रेला हे दरवर्षी येतात.
हाय गाईज, ओके. जत्रेला दरवर्षी येतात हे.
हा.
सो हे पण आलेच पाहिजे ब्लॉग मध्ये. आणि आता इथे अंधार खूप आहे, पण तरी मी प्रयत्न करतोय अजून पुढे काय आहे. म्हणजे आता हा रस्ता जो आहे अ, रात्री असा दिसतोय. आता बघा इकडे तुम्हाला मी थोडं झूम करून दाखवेन. इथे एस टी डेपो आहे. हा जो आहे ना हा एस टी डेपो आहे, तुम्हाला आता दिसत असेल. सो हा एस टी डेपो आहे आणि इथून बसेस सुटतात घाटाईवरून साताऱ्यासाठी.
चॅनलचं नाव काय? चॅनलचं नाव?
मी सांगतो, मैं हूँ सब. हा, आणि आता हे जे टेम्पो गाड्या लागलेत इथून पुढे मग पार्किंग वगैरे सुरू आहे. आणि तिकडे जो बॅरिगेट दिसतोय तुम्हाला, इथून पोलीस लोक गाड्यांना आत येऊ देणार नाहीत कुठल्याच. आणि त्याची सगळे सुरक्षेची सगळी व्यवस्था इथे केलेली असते. सो भाविक मोठ्या संख्येने येतात. आणि इथे जो मोठा प्रकाश दिसतोय ना, इथे ते अ, मैदान म्हणा किंवा जंगलाच्या मध्येच देवी, घाटामधली देवी म्हणूनच घाटाई देवी. सो आता तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आत्ता मी तुम्हाला ऍक्च्युअल दाखवतो यात्रेमध्ये आल्यानंतर लोक काय फील करत असतील किंवा कशा पद्धतीने त्यांना यात्रा प्र, प्र, प्रथम दर्शनी यात्रा कशी दिसेल. सो ही लागली आहेत दुकानं आईस्क्रीमची. तसंच मग हे ते स्टॉल लागलाय हा ब्लँकेट्स वगैरे वगैरे किंवा उषा उषा लोड शंभर रुपये जोडी. बापरे. हम्म.
हा, आणि ही बघा, ही परत लाईन सुरू झालेली दिसते आपल्याला. ही लाईन आता सगळे थांबलेत. इथे वेगवेगळी दुकानं, इथे घोंगडं. माझे वडील काल विचारत होते की घोंगडं कुठे मिळतं. सो इथे घोंगडं घेऊन बसले ते लोक. कसे आहे घोंगडे दादा? अच्छा, पाचशे पासून पुढे. बरं, म्हणजे इथे घोंगडी, ज्याला घोंगडा हवाय तो घोंगडा सुद्धा घेऊ शकतो. प्रत्येक गोष्टीची खरेदी करू शकतो. हे चणे, पौष्टिक आहार, ज्याला पौष्टिक खायचंय तो पौष्टिक खाईल. सो इकडे कपडे वगैरे वगैरे सगळ्याचेच दुकान आहे आणि ह्या बाजूला लाईन आहे रस्त्याच्या. आणि हे जे भाविक परत चाललेत, कुणाचं दर्शन झालंय किंवा परत कोणी कोणाला आणायला चाललंय, हे सगळे गोंडा, ह्याला म्हणतात गोंडा. हा गोंडा देवाच्या इकडे होता. बरं, गोंडा का बांधतात माहितीये देवाला? का बांधतात बरं? एक मिनिट थांबा, एक मिनिट, तुम्हाला माईक देतो. हम्म. हा असा लावायचा आहे बघा, लावा ना शर्टला, चिमटा आहे त्याला मागच्या बाजूला. हा, त्या बाजूला चिमटा आहे बघा. हा. आपण ह्या दुकानवाल्या काकांनाच विचारूया गोंडा का लावतात, का लावतात गोंडा? तुम हा
गोंडा ही भेट आहे देवाला.
हा
जशी आपण ओटी भरतो देवाची, तशी तसा गोंडा देवाला अर्पण करते भेट म्हणून.
हा अच्छा, ठीक.
हा, कोण कोण म्हणतं नवसाचं आहे, पण ही गोष्ट नवसाची नाहीये.
अच्छा, हा,
आता गडी माणूस पण आईची ओटी भरतोच का नाही, आई आईला साडी घेतोच का नाही, त्याच्यातला हा प्रकार आहे.
बरोबर. हम्म. सो सो काकांनी चांगलं सांगितलं आपल्याला गोंडा कसा कशासाठी वापरला जातो.
गोंडा अर्पण करते भक्तिभावाने.
पण काका, याचं मूळ मूळ रिझन काय असेल की असं कलरफुल गोंडे असतात, हिरवा रंग, गुलाबी रंग, त्याचे काय कारण आहे?
हो आहे ना. आता हा गोंडा आहे ना, हा गोंडा बांधण्यामागचा उद्देश असा आहे की बाबा सोन्यासारखा संसार व्हावा ही भावना आहे, म्हणून गोंडा बांधतात.
हा हा अच्छा, म्हणजे यातले जे कलर आहे, सोना, सोन्याचा कलर, चांदीचा कलर, हा, बेगीड.
हा, त्याला बेगीड म्हणतात, बेगीड. हा, बेगडाचा गोंडा अतिउत्तम की बाबा माझा संसार सोन्यासारखा होऊन दे या उद्देशाने बांधतात.
अच्छा अच्छा अच्छा, क्या बात आहे. काकांनी पण मस्त सांगितलंय. इकडे काकू बसलेत आणि तुम्ही विचार करा इकडे अं, सगळी ही ताटं आहेत.
बोला काकी, काय देऊ?
ही ताटं ओटी ओटी ओटीची ताटं आहेत देवीच्या आणि हळदी कुंकू यांचं दुकान आहे.
बोला, घ्या की नाही पंचवीस रुपये.
खूप छान दुकान आहे. काका thank you so much. मला माईक देता का परत?
Okay, माझा फोटो आला का द्यायचा?
Thank you. हा म्हणजे.